मालक म्हणता आम्ही बॅनर टाकणार नाही, कोणी जिंकू द्या.
बिंजोर शरीर इजे झालं ते आमच्या राजूशात घरात ओलप पेन यांच्याकडे कोंबड्या दोनशे रुपयाला आभार आहे, धन्यवाद.
हा देवांश पादारे पाजेबारा बायोडे यांचा ससाने सर्जाने थैमान विजयाचं शंभरचं बक्षीस यांचं अभिनंदन.
राजूशात घरात ओलप
आंबटवाले बैला गेले का आपले? पाचशे बैला खाली गेलेत.
आंबटवाले आंबटवाले आपल्याला जोड पाचशे रुपयाला खाली गेलेला दोन तास झाले बघा.
गाडी आले पायथ्यावरून. सुंदर शरद चालू आहे बघा मैदानाच्या आतमध्ये.
शर्यत झाली बघा. मंगेश वायगुडे टोकन पावत्याला बक्षीस घेऊन जा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत. जिकडे लक्ष पळतोय बघा तिकडे आंबोलीकरांचा साथ पळतोय.
इकडे भारत पळतोय.
दोन गाड्यामध्ये लढत आहे, लढत झाली.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. डावी साईड इलास शिंदे यांचा राजा आणि भारत. आता शर्यतीमध्ये धन्यवाद.
पुन्हा एकदा गाडी आले मागं उद्या ड्रायव्हर असताना ड्रायव्हर काय आहे? शरद आहे का फेरा आहे? फेरं मारू नका असं.
परत गाडी आली वा.